नमस्कार, दिवाळीला सुरुवात झालेली आहे, तर स्वादांची मैफिल परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमीच आपण चिवडा, शेव, चकली हे बनवत असतो, पण त्यापेक्षा वेगळं असं म्हणजे मूगडाळ नमकीन, जी खायला खूप छान लागते आणि प्रोटीन रिच आहे, अशी ही मूगडाळ कशी बनवायची पाहूया चला. तर यासाठी 1 कप मूगडाळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा चमचा मीठ घालून 1 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. ही डाळ पुन्हा एकदा धुवून घेऊया. ही डाळ आपण चाळणीवर उपसून घेतलेली आहे. या डाळीतलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता ही आपण कापडावर पसरवून साधारणपणे अर्धा तास ही पंख्याखाली वाळत ठेवणार आहोत. आपल्याकडे वेळ नसेल तर आपण ही कापडाने अशी पुसूनही कोरडी करून घेऊ शकतो. यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये, नाहीतर तळताना ही डाळ आपल्या अंगावर उडून आपल्याला इजा होऊ शकते. भिजलेल्या डाळीसोबत आपल्याला चवीपुरते मीठ व चाट मसाला लागणार आहे, जो ऑप्शनल आहे, आणि तळण्यासाठी तेल. तेल तापलं का बघूया. तेलात टाकलेली मूग डाळ लगेचच वर आली म्हणजे तेल पुरेसे तापलेले आहे. आता अशा चाळणीमध्ये एकावेळी 2 मूठ मूग डाळ घालून ती अंदाजे 3 मिनिटे लो मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. टाकलेली पूर्ण डाळ एकसारखी सर्व बाजूंनी तळली जावी म्हणून ती मध्ये मध्ये हलवत राहायला हवी. हलवताना डाळीचा मस्त कुरकुरीत असा आवाज यायला लागला की ती काढून घ्यायला हवी. डाळीचा रंग बदलून ती कडक होईस्तोवर ती तळू नये, अन्यथा खाताना ती फार कडक लागते. ती 2-3% कच्ची असतानाच काढून घ्यायला हवी, कारण त्यानंतरही तिची कुकिंग प्रोसेस थोडा वेळ चालू असते. डाळीचा आता कुरकुरीत असा आवाज येत आहे. आता ही डाळ तयार झालेली आहे. ही डाळ प्लेटमध्ये पेपर नॅपकिन ठेवून त्यावर काढून पसरवून घ्यायला हवी, म्हणजे ती लवकर गार होईल, तसेच त्यातले एक्सेस ऑइल त्या पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होईल. याच पद्धतीने आपण उरलेली डाळही तळून घेत आहोत. गार झालेल्या डाळीमध्ये आपण आधी मीठ घातलेले आहे लक्षात घेऊन चवीपुरते मीठ व चाट मसाला हे दोन्ही घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चाट मसाला घातल्याने ही डाळ अजून चविष्ट बनते. झाली आपली चविष्ट अशी नमकीन मूग डाळ तयार. मग लगेच बनवायला घ्या आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.